लव्ह जिहाद कायद्याला महाविकास आघाडी पाठोपाठ आता महायुतीकडून सुद्धा विरोध होतोय. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी लव्ह जिहादला विरोध केलाय. हिंदू मुस्लिम मुलं मुली एकत्र आले तर त्याला लव्ह जिहाद म्हणणं योग्य नाही असं मत आठवलेंनी बोलून दाखवलंय. राज्यामध्ये जातीय सलोखा राहणं गरजेचं आहे असं मत आठवलेंनी मांडलं. या अधिवेशनात कायदा लागू करण्याचे महायुती सरकारचे प्रयत्न आहेत.
लव्ह जिहादबद्दल माझं मत असं आहे की एवढी भूमिका अशी घेणं योग्य नाही असं माझं म- मत आहे. त्यामुळे ठीक आहे, समिती ते नेमली असेल, शुक्ला मॅडमच्या अध्यक्षतेखाली त्यांनी अभ्यास करावा. पण माझं व्यक्तिगत मत असं आहे की याला लगेच हिंदू आणि मुस्लिम असं लग्न झालं की त्याला लव्ह जिहाद म्हणू, त्याला हे करता कामा नये.
हे बघा, लव्ह जिहाद जिहाद हे प्रकरण जे आहे अत्यंत गंभीरतेने सरकारने घेतलेलं आहे. गेल्या चार पाच वर्षाचा जर त्यांचा जर रेशिओ पाहिला तर जवळपास सव्वा लाख असे प्रकरणं या महाराष्ट्रात घडलेली आहेत आणि दरवेळेला ते प्रकरण घडताना त्या मुलींचा कुठेही तपास लागलेला नाही. म्हणून आता हा लव्ह जिहादचा एक नवीन कायदा आणायचा सरकारचा मानस जरूर आहे. त्यासाठी अनेक पक्षांच्या लोकांनी सुद्धा मागणी केलेली आहे. म्हणून हा कायदा मला वाटतं या येणाऱ्या अधिवेशनामध्ये अस्तित्वात येईल.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही आलेली आहे, केरळ हायकोर्टच्या निर्णयात देखील ती आलेली आहे. एका धर्मातल्या व्यक्तीने दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीशी लग्न करणं हे गैर नाही, पण खोटं बोलून, खोटी आयडेंटिटी तयार करून, त्या ठिकाणी फसवणूक करून अशा प्रकारचं लग्न करायचं आणि मुलं जन्माला घालून सोडून द्यायचं, ही जी प्रवृत्ती चाललेली आहे, हे जे फूस लावणे, फसवणूक करणे, जाणीवपूर्वक खोटारडेपणा करणे, असं जे चाललेलं आहे हे मात्र योग्य नाही आहे. आणि म्हणून या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती राज्य सरकार करेल.